नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या एकोणतीस जूनच्या रिव्ह्यूमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. आता Priya सुभेदारांच्या घरी आलेली असते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल घेऊन आणि आता ती सर्वांसमोर म्हणत असते, मामा मामी तुम्हाला वाईट वाटेल परंतु तुम्ही ना Sayali सारख्या मुलीवर प्रेम केलं, किती मोठी चूक केलीत तुम्ही. आणि तुम्हाला असं वाटत असेल हे सगळं खोटं निघावं, परंतु नाही, मी पुरावाच असा आणलाय की तुम्हाला ह्या सगळ्यावर विश्वास ठेवावाच लागेल. तर आता पुर्णाआज्जी त्या दोघांकडे रागानेच पाहत असते आणि पुर्णाआज्जीला सर्व प्रसंग आठवत असतात मागचे की Sayali ने कसा गृहप्रवेश केला ते, यानंतर पूर्ण तिने स्वतः पुर्णाआज्जीने कसा विरोध केला तिला येण्यासाठी, ह्या गोष्टी, परत Sayali ने दिव्यावर हात ठेवून शपथ घेतली होती, ह्या सगळ्या गोष्टी पुर्णाआज्जीला आठवत असतात. तर आता पुर्णाआज्जी उठून रागानेच त्या दोघांकडे जातात. तर आता Sayali आणि Arjun खूप शांत असतात, त्यांना खूप म्हणजे वाईट वाटलेलं असते आणि ते शांतपणे उभं असतात. तर आता तन्वी म्हणजेच Priya म्हणते, बघ पुर्णाआज्जी कसे दोघं शांत उभा आहेत, तोंडाला कुलूप लावून उभे आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसते ते किती गिल्टी आहेत ते. कॉन्ट्रॅक्ट वाचलेस ना, त्यांना तर चांगला जाब विचार. तर आता पुर्णाआज्जी मागे फिरतात आणि प्रियाकडे बघून तर Priya तर खूप खुश असते आणि प्रियाच्या एकच कानाखाली ते थोबाडीतच देतात. यावरील सर्वांना आश्चर्य वाटतं. कल्पना, प्रताप, अस्मिता सगळे आश्चर्यानेच पाहतात. Sayali, Arjun, चैतन्य सर्वजण आश्चर्याने पाहतात. आता पुर्णाआज्जी म्हणते, जाब त्यांना नाही तुला विचारायला पाहिजे. तर आता Priya खूप चिडते आणि म्हणते, पुर्णाआज्जी अगं मी काय केलंय, तू मला कशाला मारलंस? इकडे आता Sayali आणि Arjun गालातल्या गालात खूप हसत असतात एकमेकाकडे पाहून. तर आता पुर्णाआज्जी म्हणतात, मी काय तुला अशिक्षित वाटले, मला काय लिहिता वाचता येत नाही, तू कुठलेही कागदपत्र माझ्यासमोर आणशील आणि मग सांगशील की Arjun च्या लग्नाच्या कॉन्ट्रॅक्टचे पेपर आहेत म्हणून, आणि मी ते खरं मानायचं. पुर्णाआज्जी तिला ओरडतात, तू बघ जा जा त्याच्यात काय आहे ते. तर आता Priya जाऊन बघते तर त्याच्यामध्ये मर्डर केसची फाईल असते. यानंतर चैतन्यसुद्धा Sayali आणि Arjun कडे पाहत असतो. तर आता Sayali आणि Arjun सुद्धा गालातल्या गालात हसत असतात आणि पुर्णाआज्जी तर तिच्याकडे रागाने पाहत असते. तर अश्विन म्हणतो, म्हणजे तू कोण भलतीच कोणती तरी फाईल दादाच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल म्हणून आमच्या पुढे पुढे केलीस तर आम्ही विश्वास ठेवू का, असं तुला वाटलं का? तर Priya म्हणते, नाही रे बाबा, मी बघितले होते, Arjun आणि Sayali च्या कॉन्ट्रॅक्टचे पेपर होते, त्यात मी त्यांची नावं वाचली होती, सही पण केली होती. आता इकडे पुर्णाआज्जी म्हणतात, बस झालं तन्वी, मला तुझा राग कळतो आणि तुझं दुःखही कळतंय, परंतु ह्या तुझ्या दोन्हीमुळे ना तुझा तोल सुटतंय हे तुला कळत नाहीये. आता कल्पना खूप चिडते आणि म्हणते, तन्वी तुला लाज कशी वाटत नाही, परत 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 त्याच गोष्टी येऊन इथे सांगतेस आणि Arjun Sayali ला त्रास देतेस, अगं तू हे सगळं कधी संपवणार आहेस? आता प्रताप म्हणतात की पूर्णाई आज तू हिला थोबाडीत मारलीस ना, हे तू आधीच करायला हवं होतंस. तर आता इकडे Priya म्हणत असते, ना नाही मामा, माझा विश्वास ठेवा, मी खरं बोलते. तर आता Arjun टाळ्या वाजवतो आणि म्हणतो की तन्वी, आम तुझा आता खोटारडेपणा ओपन झाला आहे आणि आमच्या चेहऱ्यावर जे गिल्ट दिसत होतं ना ते आमचं गिल्ट नव्हतं, ते तुझ्याबद्दल काळजी वाटत होती आम्हाला की आज तू परत तोंडावर पडणार आहेस. बाय the way, he Rajesh murder केस ना दोन दिवसापूर्वीच माझ्याकडे आली आहे. ही फाईल तर माझ्या ऑफिसमध्ये होती, मग ही तुझ्याकडे कशी काय? तू माझ्या ऑफिसमध्ये चोरी बिरी केलीस की काय? आता Priya अडकते आणि Priya अडकत म्हणत असते, नाही मी तर, तर लगेच आता Sayali येते म्हणते की मी तर काय, तर आता इकडे सॅम Priya मनातच विचार करते की मी कन्फर्म कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचीच फाईल घेतली होती, वेगळीच फाईल कशी काय आली? तर आता Sayali म्हणते, Priya तुला हे सगळं करून काय मिळालं गं? तू आमची चुगली करण्यासाठी पुर्णाआज्जींची झोपमोड केलीस, सगळ्यांना त्रास दिलास, काय मिळवलंस तू हे सगळं करून? आता अस्मिता म्हणते, तन्वी तू त्या साक्षीच्या नादाला नको ग नको ना गं लागूस, ती तुला काहीतरी सांगते आणि तू अशी वेड्यासारखी वागतेस. तर प्रताप म्हणतात, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज म्हणे, हा विचार तुझ्या डोक्यात आला तरी कुठून? लग्नासारख्या पवित्र नात्यात कोणी कॉन्ट्रॅक्ट आणतं का? आता Priya म्हणते, मामा मी खरंच सांगते. तर आता कल्पना म्हणते, तन्वी आता एक अक्षरसुद्धा बोलू नकोस, तुझं वागणं मी इतके दिवस सहन केलं, कोणाला काही कधीच सांगितलं नाही, परंतु आता पाणी डोक्यावरून गेलं आहे. आणि कल्पना विमलला म्हणते फोन घेऊन ये. आता कल्पना रविराजना फोन करते. तर आता रविराज इतक्या रात्री कल्पना वहिनींचा फोन असा विचार करून त्यांचा फोन रिसीव्ह करतात. तर आता इकडे रविराज म्हणतात का बोला कल्पना वहिनी, सगळं काही ठीक आहे ना? तर आता इकडे कल्पना म्हणते की नाही भाऊजी, तुमची मुलगी काहीच ठीक राहू देत नाही, तुम्ही प्लीज आत्ताच्या आत्ता भाऊजी इकडे आमच्या घरी या आणि तन्वीला घेऊन जा. तर आता रविराज म्हणतात, तन्वी तिकडं आले, तिने मला तर सांगितलं कुठल्या मैत्रिणीकडे प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करायला जाते म्हणून. आता कल्पना म्हणते, बघा तुमच्याशी सुद्धा ती खोटं बोलली आणि तिथे इथे येऊन सुद्धा ती तेच करते. तर आता रविराज म्हणतात, हे सगळं काय चाललंय, काय प्रकार आहे? आता कल्पना म्हणते, भाऊजी तुम्ही इथे या, तुम्हाला सर्व काही कळेल. चैतन्य म्हणतो, हा हे बेस्ट केलंस मावशी तू, रविराज सरच हिला सरळ करतील. आता Arjun म्हणतो, काय झालं तन्वी, तू तर गप्पच बसलीस, मगाशी तर तू अगदी जोर जोराने बोलत होतीस. बरं जाऊ दे, मला एका प्रश्नाचं उत्तर दे. तुझं म्हणणं आहे की मी आणि Sayali आम्ही दोघांनी एका वर्षासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आहे, परंतु आमच्या लग्नाला तर एक वर्ष कधीच होऊन गेलं आहे, परंतु तरी आम्ही एकत्र का आहोत? तर Priya म्हणते, ते मला काही माहीत. तर आता अश्विन म्हणतो, असं कसं, तुला तर सगळंच माहीत असतं ना. प्रताप म्हणतात, आमची तुझ्याकडनं ही अजिबात अपेक्षा नव्हती तन्वी. तू Arjun आणि Sayali वर किती गंभीर आरोप केलायस ते कळतंय का तुला? आणि त्यावर बनाव केलास की ह्या फाईलमध्ये Arjun आणि Sayali च्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स आहेत. तर Sayali म्हणते, Priya तुला मधुभाऊ कायम सांगायचे की खोटेपणा करू नकोस, स्वतःच्या स्वार्थासाठी इतरांना वेठीस धरू नकोस, परंतु तू कधीच ऐकलं नाहीस आणि तू आताही तेच करते जे तू आश्रमात करायचीस. आता Priya म्हणते, हे बघ Sayali तू लगेच मग पुर्णाआज्जी म्हणते म्हणतात की तुला आता सगळ्यांचं बोलणं ऐकून घ्यावंच लागेल तन्वी, अगदी Sayali चं सुद्धा. अगं इथे येण्या अगोदर तू आधी पुर्णाआज्जींचा विचार करायला हवा होतास, त्या किती दुखावल्या जातील याचा विचार करायला हवा होतास. जीवापाड प्रेम करतात तुझ्यावर आणि त्यांनीच तुझ्यावर हात उचवला उचलला म्हणजे किती वेदना झाल्या असतील त्यांना, याचा विचार केला आहेस का? तर आता इकडे Priya मनातच विचार करते, थोबाडीत खाल्ली मी आणि म्हातार वेदना म्हातारीला कशाला होतील, आणि मला हे कळत नाहीये माझी आजची चाल उलटी पडलीच कशी. आता इथे रविराज येतात. रविराज म्हणतात तन्वी, डायरेक्ट रविराज आत येतात आणि तन्वीजवळ जातात तर म्हणतात तू अर्पिताकडे जाणार होतीस ना, मग तू इथे काय करतेस? तर आता प-, Priya अशी गडबडते आणि म्हणते बाबा मी सांगते. तर आता पुर्णाआज्जी म्हणतात तू आत्ता पण खोटं बोलणार आहेस? आता प्रताप म्हणतात, रविराज मी सांगतो, तुझ्या या मुलीने आमच्या घरात आग लावण्याचा प्रयत्न केला आहे. त्या Sayali ने Arjun चं लग्न खोटं आहे आणि त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंय असं तिला वाटतंय. आता रविराज म्हणतात, काय? तर आता चैतन्य म्हणतात, आणि सर आमच्याच ऑफिसमधली एक फाईल पुढे केली, म्हणाली Arjun आणि Sayali ने कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या सह्या ह्या फाईल्समध्ये केल्या आहेत, तुम्ही फाईल बघा, कुठल्या तर मर्डर केसची फाईल आहे ती. अस्मिता म्हणते, तन्वी आम्ही काय बिंडोक आहोत का गं? तू असा मूर्खपणा करून तू काय प्रूफ करणार होतीस? आम्ही काय मूर्ख ना, म्हणजे तू असा परत मूर्खपणा करू नकोस. आता प्रताप म्हणतात, हे बघ रविराज, Arjun ने तन्वीला अंधारात ठेवून लग्न केलं हे त्याचं चुकलंच, परंतु या गोष्टीला एक वर्ष होऊन गेलं, तू सुद्धा विसरलास ना ही गोष्ट, मग ही मुलगी असं का वागते? कल्पना म्हणते, भाऊजी तुम्हीच तिला समजावू शकता आणि आता तरी सांगा Arjun आणि Sayali ला आता सुखाचा संसार करू दे, त्यांच्याबद्दल मनामध्ये असे किती दिवस आकाश धरणार आहे? तर आता Priya म्हणत असते, बाबा. तर आता रविराज म्हणतात, बास झाला तेवढा तमाशा पुरे झाला, असं म्हणून तिच्या हाताला धरतात आणि म्हणतात, चल तू घरी. पुर्णाजी म्हणतात, थांब तन्वी, जाण्याआधी एक गोष्ट ऐकून जा, मी आजपर्यंत सगळ्या चुका तुझ्या पोटात घालत आले, वाटलं होतं दुखावली गेलेली पोर आहे म्हणून वेडी वा-, वाकडी वागते, परंतु आज तू सगळ्या मर्यादा ओलांडल्यास, यापुढे मी तुला एकही संधी देऊ शकत नाही, यापुढे तू सुभेदारांच्या घरात पाऊलही टाकता कामा नये, हा माझा निर्णय आहे आणि तो पाळायलाच हवा. तर Priya म्हणते, पुर्णाजी ऐक ना माझं प्लीज असं. तर लगेच रविराज म्हणतात, बास, जोरात ओरडत चल चल म्हणून तन्वीला म्हणजेच Priya ला घेऊन तिथं निघून जातात. तर अस्मिता म्हणते, पुर्णाजी तू खरंच तन्वीला या घरात येऊ नाही देणार का गं? तर अश्विन म्हणतो, तिने जे केले ना त्या मानाने ही शिक्षा कमीच आहे. तर Sayali म्हणते, मी काय म्हणते, ह्या गोष्टीच्या बाबतीत आता चर्चा नको करायला आणि इथेच थांबवू आपण सगळं. पुर्णाजी तुम्हाला खूप त्रास झाला आहे, मनस्ताप झाला आहे, त्यामुळे तुम्ही जाऊन आता झोपा. विमल म्हणते, पूर्णा चला मी तुम्हाला तुमच्या खोलीत सोडते, असं म्हणून विमल आता पूर्णाजीला सोडायला जाते. आता Arjun म्हणतो, तुम्ही सर्वजण जाऊन आता आराम करा, तन्वीच्या टॉपिकबद्दल आपण सकाळी बोलू. आता सर्वजण गेल्यानंतर चैतन्य एकटाच असतो. चैतन्य म्हणतो, अरे यार फाईल. तर लगेच मग Arjun म्हणतो, एक मिनिट मी तुला वर जाऊन सांगतो सगळं, चल. आणि असं म्हणून चैतन्य ते तिघंही वर जातात. आता Arjun च्या बेडरूममध्ये आल्यानंतर चैतन्य म्हणतो, अरे हे सगळं काय चाललंय? आता Arjun म्हणतो की तन्वी आपल्याला घराबाहेर काढण्याची फुल तयारी करून आली होती, तिचा प्लॅन आता फसलाय आणि आपण वाचलो आहे. तर आता चैतन्य म्हणतो, हे सगळं चाललंय काय आणि मुळात आपल्या ऑफिसमधली फाईल तन्वीच्या हातात लागलीच कशी? तर Sayali म्हणते, ती ऑफिसमध्ये आमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधण्यासाठीच गेली होती. तर आता चैतन्य म्हणतो, काय नशीब तिच्या हाताला चुकीची फाईल लागली ना, तर तुम्ही दोघे गेलेच असता. तर Arjun म्हणतो, नाही, तन्वीने करेक्ट फाईल उचलली होती, तिच्या हातात आमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल लागली होती, तो आत्ता तिच्या हातात वेगळी फाईल कशी काय होती, असं चैतन्य विचारतो. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की Arjun Sayali ला म्हणत असतो की हे बघा, तुमचं म्हणणं पटतंय मला, आपण घरच्यांना आपण आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल चुकीच्या पद्धतीने नाही घडू देणार, थोडी काळजी आपण घेऊ आणि शेवटचे काही दिवस उरलेत आता, एकदा मधुभाऊ सुटले की मग. आता Sayali अगदी उत्साहात म्हणत असते, मग काय. आता इकडे Priya तिच्या रूममध्ये असताना तिला खिडकीतून कोणतरी वाकून बघतं, तिला असा भास होतो, ती पटकन खिडकीच्या जवळ जाते तर कोणीतरी एक गुंड आलेला असतो आणि तिला मारण्याचा प्रयत्न करतो उशीने. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.